मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदा माझ्या चॅनलवरती. तर आम्ही आज जातो मच्छी पकडायला. बोललो आज ब्लॉग करतो थोडासा. हे बघा मच्छी पकडायला दाखव वाटेल. हे बघा आज जुगाड बघा गेला बघा काय मच्छी पकडायचा. गल नाही नेता हे नेता बाटल्या वगैरे. बोललो मच्छी भेटते काय बघूया. काल गेलेलो नदीवर तर भरपूर जणांनी मच्छी पकडत होते, म्हणून आम्ही पण आज प्लॅन ठरवलं मच्छी पकडायचा. तर आज चाललो मस्तपैकी नदीवर, बघूया भेटते काय मच्छी. काल भेटली बरं जणांना, काल गेलेले नदीवर ते भरपूर जणांना भेटली मच्छी. म्हणून आम्ही पण आज बोललो जाऊया मच्छी पकडायला, बघूया भेटते काय. म्हणजे बघा चाललो तिघेच चाललो आम्ही, बाकी कोण नाही, तिघेच. तर बघूया पुढे खाली जाऊया नदीवर, बघूया पुढे भेटूया. रस्त्याची हालत बघा काय झाली आहे. तरी पण इकडे गाड्या बिड्या आणतो आम्ही. बघा हा बघा कसं खड्डे पडले तर एकदम. तरी पण इकडे गाड्या आणतो बघा. चढ पण बघा केवढा मोठा आहे. हे बघा नदी तिथं आहे. बघा आलो नदीवर, लगेच जवळच आहे, लांब नाही नदी आमची. मादाली नदी, मादाली. हे बघा रस्त्याची हालत बघा झाली, तरी पण बाईक इकडे नेतो आम्ही. घरी भरपूर कंटाळलेला सकाळपासून, म्हणून बोला नदीवर जाऊया मच्छी पकडायला. नदीवर चाललो, रेनकोट वगैरे घालून एकदम तयारीच सगळे. तर आलं इकडे आलं बघा नदी इकडे खाली हॉस्पिटल जवळ आलो आम्ही. हे बघा हे आमचं हॉस्पिटल इथं आहे. हॉस्पिटल हॉस्पिटल हो बघा इथे मित्रांनो मच्छी भेटते शेतात वगैरे. तर पाणी भरपूर भरलं ना काही इथे शेतात चढते मच्छी. अजून चढले नाही, मोठा पूर आला ना की चढते इथं. डिप्पे डीपी बदल आणि फोनची फोनची डीपी बदल.
हे बघा इथं गेल्या वर्षी इथं आम्ही मच्छी पकडलेला. इथं मस्तपैकी मासा भेटला इथं मोठा. इथे इथं ह्या शेतात. हे बघा नदी.
इथे ट्राय करूया, इथे ट्राय करूया.
हम्म
बाटली खाली आहे,
नको, डायरेक्ट खालीच जा.
चल खाली जाऊया चल. शेतात नाही रे घुसले अजून.
तिथे जनावर आहे रे मोठं.
बघूया काय एक. होय,
नको चल खाली चल, खाली बघू भेटते का.
नको, वाहतं पाणी येतं, खाली पाणी येईल बाटली तेवढ्या कडावरच येईल.
खाली भेटली तर भेटली. बघा रस्त्यांची हालत बघा.
खाली भरपूर असतील. हे बघ, हे बघ काय
समुद्र असा
मग असू दे ना, चल ना आपण पण याच्यात घुसू कुठे तरी. एवढे बाटल वगैरे आणलेले आहे मस्त कापून.
किती मोठी नदी आहे.
झाले नाही पाहिजे होती काय?
झाली झाले अजून नाही रे नदी तिकडे शेतात घुसले मग.
हा ते नाही हिरव्यांची.
किरणची किरणची झाली कशाला मिळाला.
मस्त जोक मारला रे.
ते सकाळचं यायचं, आता पाणीचं हे चाललंय बघ खाली उठत चाललंय ते. हे बघा इथे भेटते आता पाणी नाव सोडलंय शेतात.
पुढे आहे बघ.
आता शेतात भेटते ते पण बघूया भेटते.
पुढे पुढे चालतो, पुढे काय चालतो, पुढे काय चालू तर आता
हम्म हम्म तर चला मित्रांनो पुढे भेटूया. आमचा पूल मस्त वाटते रे इथे पावसात.
नारळ
ते बघू चल काय भेटलं काय खिरी वगैरे. बघा मित्रांनो जाली टाकली ना खाली नदीत खेकड्यांसाठी.
गाडी आणली पाहिजे होती काय?
गाडी नको, चालतच माझ्या रे.
हा
का काय भेटलंय काय भेटलंय काय? एक पण नाही खेकडा. मग ह्याच्यात काय
तान
काहीच नाही भेटलं, एक पण नाही अजून. मित्रांनो ते बघा जाली लागली नाही त्यांना अजून काहीच भेटले नाही खेकडा.
आली नाही कोण?
पाणी बघा काय भरलंय.
आली नाही कोण?
जाळी टाकली ना कधीपासून ते अजून एक खेकडा भेटलाय ना त्यांना.
तर पाणी वरनं तिकडे पार झालं काय? एवढं पाणी एवढं तिकडे पार झालं.
कुठं? होय रस्त्याच्या कधी आलेलं मग अजून नाही भेटले एक पण.
दोन बारीक बारीक भेटले होते त्या.
दोन.
ह्या पाऱ्यात टाकायच्या. पाऱ्यात
परत पण टाकलेले आहेत. काढले जातं मग नाही गाव काय.
चल जावं तिकडे आपण बघू. त्याच्यात हात काय पिशवीत बघायचं काय खेकडा
बांधली नाही, बांधली नाही.
बारीक घातलंय, बारीक आहेत. चालेल ठीक आहे मला. आणि आंबा कुठे भेटला पावसात नाही. आणि आंबा भेटला पावसात नाही.
धुवायची जागा पण बघ काय.
धुवायची जागा पण खतरनाक आहे.
तिकडे पग तिकडे चाललो बा, तिकडे जाणं आहे, तिकडे भरपूर जाणं गरज आहे, तिकडे चाललो आम्ही. आमची मस्जिद बघा, मस्त वाटतंय रे एकदम. भाऊ चाललेत पुढे. या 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 <laughs> आणि ती बघते कशी, या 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 <laughs> या या या.
अरे आपण इथे तिघे जण उभा राहिलो असतो ना,
इकडे दुकान आहे.
आला असता मस्त.
हम्म
होय रे, आपण तिकडून उभं राहिला असतो ना.
हम्म ठीक आहे, आणि फोटो पण काढेल.
आता कुठेच नाही. चल
पण नंतर आठवण करा कोण आलं तर
तिकडे चाललो आपण, तिकडे पग तिकडे तिकडे पट्टी आहे. कोणालाच काय भेटले नाही बोलतात बा.
आपल्याला भेटेल, त्याला नाही भेटणार.
हो आपल्याला भेटेल, आपण ते म्हणते येते काय.
आपण कसं मच्छी आपल्या रोजची आहेत रे त्या
जुगाड तर केला हो बाटल्यांचा.
जुगाड केला सांगत
गलीला भेटत नाही म्हणजे बाटल्या आणल्या हो. आता बघूया बाटल्यांतर काय भेटतंय का. शेतात घुसला पाहिजे रे, शेतात घुसला माझ्या येते मारायला.
शेतात म्हणजे तेव्हा गावतो.
हा
पकडायला मजा येते.
मित्रांनो पुढे भेटूया आपण.
त्यासाठी फोटो काढ.
इथे गरवत होते बघा इथे ह्या शेतात. एक मच्छी भेटली फक्त त्याला. आता आपल्याला किती भेटते काय माहिती,
बारा
एक तरी भेटू दे. काल बरेच जण आलेले, आज कोण दिसत नाही आहे. आज किती दिवसांनी हे ब्लॉग करतोय यार. हे काल इथं पकडत होते मच्छी, जालं लागला ना तिकडे. एक भेटली, नंतर किती भेटले असेल काय माहिती, एक भेटलं दिसलं फक्त. बस स्टँड बघा इथं, बघा इथं बस स्टँड इथं.
बकरी बोर रट्टी, बकरी बोर रट्टी.
पावसात तर वाटतं इथे मस्त. ती बोलते अनु अनु कोण आहे कोण आहे इथे बसले इथे. संतोष पात की काय अरे बाबा बाबा इकडे आम्ही काय भेटलं फक्त एक.
अरे भरपूर भेटले.
गरवून मुलगा
हे बघा एक भेटली मच्छी,
ह्याच्या नाही काय, एक पण नाही,
एकच भेटली. कधी आलेला?
एक नाही अरे तीन आहेत.
तीन आत की एक आहे?
तीन गरवून मुलगा पाकान.
शिंगटे शिंगट्यात काय त्या?
ओढ पण नाही. हा.
हो, बाटलीला काहीच नाही. काय लावलं काय गलीला?
अरे एक मुला लावला होता, आवीसच नाही काय.
बघा शिंगट्या भेटल्या, शिंगट्या.
अरे जिवंत आहे.
एकदा उचलतस
गल आहे लावलेली.
कशाला शिंगट्या काय भाई काय बघ. बघा आम्ही चाललो तिथे, आम्ही पट्टीवर आलो, इथं तर घर होतो आम्ही. त्यांना शिंगट्या भेटल्या तर बाबा ना आम्हाला काय भेटते काय माहिती.
तुला आण टाकायला आलो.
होय रे, आपल्याला काय भेटते काय माहिती.
ही बॉटल कोणाची हवा?
शिंगट्या भेटल्यात घरून गल टाकले ते आम्हाला बाटल्यामध्ये बघ काय भेटते काय. पाणी बघा काय भरलंय. <laughs> अनु त्यांची बाटल उगाच घेतली आहेस मी आज. <laughs>
काय
नदी उठवतील <laughs> बाटल गेली तर.
घेतला ते बघ, आणलाच ते.
<laughs>
शेवटी.
हे बघा त्यांची बाटल घेऊन आला तो. तर गरवीया मस्तपैकी. नाही जाणार. तर बघा याच्यात दगड टाकायचा, पाणी घ्यायचं.
हे असं पाण्यात टाकायचं म्हणजे कसं माहिती आहे, पटापट जातं पटापट.
दाखवते मी काय करतो इथे.
इथे जवळ त्यांना नाही भेटले, आपल्याला भेटेल.
बघा पाणी थोडं घ्यायचं, पीठ घ्यायचं मस्तपैकी, थोडंसं कालवायचं,
आम्ही एक ट्राय करतो आधी, नंतरला.
थोडंसं टाकायचं असं. काटू वगैरे
त्यांचं आहे ते.
टाकायचं टाकायचं कालवायचं मस्तपैकी. दिसतंय काय <laughs> की बघ तिकडे काय दाखवलंय. हे घे चादर, हे कॉपी धर, कॉपी कॉपी आहे.
मिल्कशेक पिझ्झा.
लागला वाटतंय. अरे लगेच लागला पण. वा वा, बेटीने मौज कर दी.
हा म्हणजे मी एक हे केलं रे, एक ट्राय, म्हणजे बॉटल सरळ जाते का नाही.
<laughs> काहीच भेटलंय ना. कुठे टाकू आम्ही?
जर इकडे बघ,
हे पीठ दे आपलं, पीठ फोड.
असं घ्यायचं तर थांब मला
नको तू दे, पीठ दे, पीठ काढ.
घ्यायचं असं टाकायचं. अरे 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 एवढ्या लांब गेलंय.
हा कट कट कट.
हो असं पकडून ठेवायचं थोडा टाइम येतोय का बघायचं आधी,
इकडे लवकर येणार आहे मासा. ट्राय झाले करून.
लगेच घुसेल.
तुझा पहिले ट्रायच आहे ना.
ते पीठ हे कर ना, ते गुंडाला पाऊस झाला भिजेल ते.
बॉटल टाकून थांबायचं थोडा टाइम, गेलं की वाढायचं.
पाणी कसं काढायचं?
आता बघ तू, आता बघ. पाच किलोचा पाच.
<laughs> पाच किलोचा बारीक का तरी येऊ दे आधी, मग पाच किलोचा काढ. आणि टेन्शन आलं, ही मच्छी येते की नाही?
वेल हॅड. थांब तर बघ तर पहिलं कसं
तू कोण आहे?
तुझं कुठे टाकू मी? हा, इथे टाकतो. इथे टाकलं ना
टाक कुठं तरी.
हा माझा हे इथं आलाय का रे?
एवढ्या लांब,
ते येणार बघ.
एवढ्या लांब का टाकलं तर? बॉटल गेले पाण्यात, ते काढले त्याने, ते गेलं पाण्यात. बाबा ते पाण्यात गेले आणि काढून दिले बॉटल. उडाली ती. अजून एक बॉटल शोधतोय हो कशी. तंबूच भेटला होता, तंबू छोटा एवढं, तंबूच भेटत नाही. हो, इथनं पण मच्छी घुसते आतमध्ये, भेटत नाही. फुल फायर.
मस्त एवढा काय करायचं, आग लावायची.
हो, ह्या काका दादाला भेटलेली शिंगटी भेटलेली, अर्धावट आली आणि गेली, गेलीच नाही. आम्ही कधीपासून आलो काय भेटलंच नाही अजून, एक मासा नाही.
तिथं मध्ये रस्ता जातो तिथं काय ग्रामपंचायतीच्या पुढे.
हा, ग्रामपंचायत पाचशेवाडी, त्याच्या खाली गणेशवाडी, त्यांचं सुवर्णवाडी.
आपल्याला भेटेल की नाही रे? <laughs> भेटेल की नाही, कधी भेटेल? एवढं पीठ संपलं अर्ध.
हा, इथं जरा बघूया आणि पुढे जाऊया.
काल बरेच जणांना भेटले ना, आपल्याला काहीच नाही भेटले.
छत्री इथे
बॉटल उडाली. हे घे तुझी छत्री.
पाऊस येईल.
दोघांची पण मजा आहे तिकडे.
त्यांना पण बरं भेटलं.
फायर.
आता नदीचं पाणी घेतली.
आज थोडी बरंच भेटले रे, अजून एवढे भरपूर भेटले.
काय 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 रे? मला काय द्या थोडेसे. ऑर्डर आहे डायरेक्ट. काय तुम्हाला काय आज
काय भेटले नाही आता तिकडे पुढे चाललंय बा. एक मासा नाही भेटला. तर दादाला फक्त भेटले शिंगट्या भेटल्या दोन तीन.
कुठं मासा पोटात देऊ हे केलेला पोटात खाव खाव का कच्चा खाव का
आम्हाला काय नाही भेटलं तर तिकडे पुढे चाललं बा.
चला तिकडे येतो.
ना नाही
पुढे बघतो काय भेटतंय काय इथं.
तुला मिळते मिळते ती ये. सगळं त्यासाठी तू तडफडताय.
पण कधी भेटेल? कधीपासून आलं बाबा, एक पण नाही भेटले. फुल फायर, एक पण काय भेटले नाही अजून.
काय बोलतात बघ हे. ती पाहिजे तेवढी घेऊन जाते बघ, ती काय
मला पण दादा बोलत होता शिंगटी घेऊन जा भाजायला, मी नको रे, एवढे पकडलेच असतो आणि आपण कुठे रिकामे असं फुकट घेऊन जायचं. मेहनतीन पकडलेली पाहिजे रे. कुठं पीठ आहे तसंच आहे तेवढं, कायच भेटले नाही. आता पुढे जाऊन बघता काय भेटते काय. काल बरेच जणांना भेटलं पण ना, काल भरपूर जणांना भेटलं.
मला काय माहिती.
आम्हाला बघतो पुढं तर काय भेटते काय, नाही ते घरी जाऊ थोडा टाइम थांबू बघू काय भेटते काय.
पीठ संपूर्ण
हां पीठ संपूनच जाऊ घरी. पाऊस पण आज जरा हे आहे रे बारीक बारीक.
ओढत नाही फक्त बघतो.
हम्म.
हे ह्याच्यावर बसून चल बघू.
तिथंच बोल, इथं बघूया बघ काय भेटते काय. शेतात नाही रे घुसत आत. एक मच्छी नाही, <laughs> एक पण नाही भेटले अजून. <laughs> कोणाला भेटले नाही रे.
माझ्याकडे काय बघता?
आमच्या दोघांचाच प्लॅन होता, तू तिसरा आला आज.
बरोबर असेल.
तिघा तिसरा, दोघा तिघा असं तिसरा असला का माहिती नाही काय असतंय.
त्याला मच्छी न्यायला आणलेली आहे.
मच्छी नाही, मच्छी नाही आला, जड झाली तर म्हणून.
मच्छी जड जी झाली तर, जड झाली तर नको. आणि डबल मलाच बोलायला न्यायला आला ना पुढे.
आता ही लाकडं घेऊन चल, ही लाकडं घेऊन चल. ती तरी अरे शेतात, शेतात पण नाही, पण इथं मस्त आहे नाही केली नाही आता ते.
चल इथे बस, त्याच्यावर बस, मी ह्याच्यावर बस.
इथं मस्त मी करतो, इथं काय भेटते काय बाटलीत काय झालं काय सीन आहे बे. इथनं कुठं नाही करणार, ह्याच्यावर टाकायचं सुक्यात. बाटली इथं झालं फक्त.
काय करायचं?
पुढे चल, पुढे बघू तिथं. ते पाणी हो वाटलं पाणी रे काय माझे केवढं होतं पाणी, आता होट होट फिरला.
काहीच नाही मच्छी म्हणजे काय बोलणार रे. उद्या आलो ना तर उद्या गल घेऊन येऊया.
हे ठेवूया आपण, ही ठेवूया मग उद्याला.
हा कधी गल घेऊन येऊया उद्या, काहीतरी बघू गलीला, काहीतरी बघू मस्तपैकी.
काय बघायचं?
मला माहिती काहीतरी भेटेल.
हे बघ, हे बघ.
कोण कोण आहे? नाही रे, शेतात नाही घुसले अजून, टाईम आहे शेतात घुसायला. आता या गवतात कोण झालं काय?
पाणी बघ, मच्छी मच्छी गेली का बरोबर?
आता कोणच जाणार नाही. मच्छी घुसली का कुठं पण
काय तारे बिरे नाही जात.
तार हो. मी एकदा आलेलो, काठी भेटली तर काठी घेऊन फिरत होतो, पण एक शिंगटी मेली नाही काठीने.
काठी
मी आणि मनीष.
काठी पाण्यात जात भरपूर टाइम लागतो.
हम्म तो जड कसा तो हा तू चाकू कसा जरा सापकन जातो असा. पण कुठं करावायचं? इथंच ना तिथं.
ते तिथे
मग कुठं?
होय ना.
हा, खरं म्हणजे.
मग इथंच ते मग असे करत होते. हे काय झाड इथं म्हणजे इथंच.
हे बघ हा.
आता इथं बघूया काय भेटते काय. तिकडं काय भेटलं नाही.
बाटली गेली.
वाटले भेटले काय पाय बिया पडतो काय भेटते काय आधी, मग पाय बिया पड. पण इथं पण काय भेटलं नाही. आता पुढे झालं भाऊ. बॉटल अडकलेली पाहिजे, तिथं अडकलेली. आता पुढे चाललं हो तिकडे, तिकडे पुढे. इथं काय भेटतच नाही. मी बाटली मी घेतली घेतली आता इकडे पुढे चाललं बा, इकडे काहीच नाही भेटलं. बाटल आणली पाहिजे, काय भेटतच नाही बा. काय तर मिळतं त्याच्यात. तिकडे पुढे जाऊन बघूया भेटते काय.
काय रे गाण्याचं नाव आहे? आता बोललास काय?
कोण <laughs> कोणतं गाणं तरी कोणतं आहे?
ये. हो, सर्च काय करू?
तंबू सडके.
हो, तर सर्च काय करू?
हम्म सर्च कर.
हे आता काय करतो, बोला तुला तो राहतो. तो हम बोलत राहा.
पावसात वाटतो एकदम हिरवं हिरवं गार. पैसे पण नाही आणलं दुकानात, मोबाईलच्या पाठी पण नाही पैसे. हा ठीक आहे, नाही काहीच नाही एक रुपया पण. आता तिकडे पुढे झालं तर पुढे भेटू आपण. मित्रांनो माझी बॉटल गेली पाण्यात, ह्याची का ह्याची घेतली बॉटल टाकायला, काढायला बॉटल, ती त्याची पण गेली खाली, दोघांची पण खाली गेले. ती बघा बॉटल दोघांची पण वाहवली,
मॅगी पकड,
पकड आता.
हातात गेली, अशी टाकली तर उडून गेली तर गेली. ते काढायला ह्याची घेतली ती त्याची पण गेली. बघा वरती पवती आहे.
झूम कर.
हे बघा, यावरती पोहते कसे. ती कुठे येईल बॉटल? ती तिथंच अडकले.
मग सांगतोय का तुला, तंबूस माझा असेल ना ते.
खाली आहे.
मग काढणार कसं पाण्यात? केवढं जाणारच मी आता.
नाही, गल टाकली पाहिजे तिथे, लगेच आला असतं ते.
कुठची गल लागणार आज? कोण आहे ते गलवाला?
हे काम कर पण
काय आपल्या आठवतोस काय? काय विचार करतोस?
मग जर मी आहे कसं का अवतार झालो असतो तर गेलो असतो.
शी, कुठे टाइमपास ती पण खाली गेली.
गल पाहिजे होती रे. खवलं बघूया.
चल आता खवलं बघू. आता काय आपल्याकडे दोघांच्या पण बाटल्या गेल्यात.
बाजूच्या बाजूला
आता काय डोकं झालंय नाही. तंबूच पण गेला एवढं चांगलं. मी बाबांना काय सांगू आता?
हा
मला कोण तंबूस दे.
बाबा शिवाय घालतील मला पण. कोण देईल तंबूस? तंबूस नाही आमच्याकडे.
अरे मी ते चार तरी पंधरा वीस दिवस त्याला ताणून ठेवलेला.
हा होता तो.
हा.
<laughs> म्हणून एवढं सरळ झालेलं तो.
पाच जण.
मित्रांनो, हे बघा, आम्ही घरी चाललो आता. काय मच्छी बिच्छी काय भेटली नाही. ती बॉटल पण गेली वाहत. आता घरी चाललो. पीठ आहे बघा, पीठ बीठ घेऊन झालं. दाखव. परत घरी घेऊन चाललो पीठ. मच्छी काय भेटली नाही एक पण. आता उद्या बघू काय, उद्या पण जाऊ गरवायला, गलच घेऊन जाऊ उद्या. हा काय आता काय भेटलंच नाही मला. असंच रिकामं चाललं घरी. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि शेअर पण करा. तर ब्लॉग इथे एंड करतो. Thank you.